नमस्कार मंडळी, चकली बघितली बघा कसा छान आवाज पण येतोय त्याचा. तर आज चकली करायला घेऊ. इथं बघा मी मैदा घेतला, तो एका रुमालात घट्ट बांधला आणि असा त्याला उकडून घेतलाय. मग मैदा रुमालात घट्ट बांधायचा आणि कमीत कमी अर्धा तास तरी त्याला उकडायला ठेवायचं. पातेल्यात उकडा, कुकरमध्ये, इडलीच्या भांड्यात कशातही उकडू शकता. असा दगडासारखा मैदा झाला ना मग उकडला असं समजायचं आणि तो फोडायचा, त्याला चाळून घ्यायचा, एकही गुठळी राहता कामा नये. मैदा चाळला की त्याच्यामध्ये आपलं एक्स्ट्राचे तीळ टाकायचे. इथं मी रेडीमेड चकलीचा मसाला घेतलाय, ते टाकायचा आणि मीठ टाकायचं. इकडं मी मुगाची डाळ अगोदरच उकळून शिजवून घेतली आहे, ती मुगाची डाळ घालायची याच्यात आणि हे सगळं आपल्याला मळायचं. मुगाच्या डाळीमध्ये जर पीठ मळून नाही झालं तर वरनं साधं पाणी वापरायचं आणि असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. इथं मी एवढं चकलीचं पीठ मळून घेतले, त्यासाठी मला दोनदा मैदा उकडावा लागला. इकडं तेल गरम करायला ठेवते, आपल्या चकल्या पाडसपर्यंत तेल तापलं जाईल. तर बघा इथं एक गोळा घ्यायचा हातावर, हातावर चांगला तो मळायचा आणि शेवग्यात भरून हे पीठ शेवग्यात भरायचं. जेवढं मावल तेवढं पीठ ह्या शेवग्यात भरायचं आणि शेवग्याचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला याच्या चकल्या पाडायच्यात. तर या पद्धतीने केल्या ना तर चकली अजिबात तुटत नाही. बघा एकसारखी तार चालतीये चकलीची, अजिबात तुटत नाही आणि काटे पण बघा किती छान आलेत. तर मी अशा चकल्या सगळ्या चकल्या पाडून घेते. मी पेपरवर इथं चकल्या सगळ्या केल्यात बघा. प्रत्येक चकलीला किती छान काटे आलेत आणि सगळ्या चकल्या न तुटता एकदम मस्त झाल्यात. आता ह्या सगळ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तेल अगोदरच तापायला ठेवलेलं आहे, त्यामुळं सोपं जातं, तेल तापायची वाट बघावी लागत नाही. इथं सगळ्या चकल्या अशाच तळून घेते मी. इथं तेल तापलंय बघा, तेलात चकल्या सोडते. गॅस फुलच राहून द्यायचा, गॅस कमी केला तर चकली विरघळते तेलात आणि एकदम तेलकट होती. तर इथं सगळ्या बघा चकल्या सोडून घेते आणि छान तळून घेते. मावतेल एवढ्या चकल्या टाकायच्या तेलात, जास्त गर्दी करायची नाही. तुमची कढई किती मोठी आहे त्याच्यावर चकल्यांची क्वांटिटी ठरती. तर बघा पलटी करून घेते चकल्या. चकली सेट झाल्याशिवाय तिला हात लावायचा नाही. तेलात जरा सेट झाली की मगच आलटी पलटी करायच्या, नाहीतर तुटतात. आणि गॅस फुल ठेवायचा म्हणजे चकली विरघळत नाही. मग तुमच्या आपापल्या हिशोबाने नंतर थोडा गॅस कमी करायचा, नाहीतर कच्ची पण राहते आतून. बघा इथं चकल्या तळत आल्यात आपल्या, छान अशा चकल्या तळल्यात बघा. बघा इथं एकदम मस्त कलर पण खूप छान आलाय. आपल्या चकल्या तळून झाल्या, आता मी काढून घेते. मी अगोदरच चकल्या तळल्यात बघा, इकडं तुम्हाला दिसल, इतक्या चकल्या मी अगोदरच तळून घेतल्यात. अशाच सगळ्या चकल्या मी तळून घेते.
इथं बघा राहिल्यात अजून तळायच्या, तळतीये. इथं तुम्हाला दाखवल्यात इथं ताटात काढून. अशा मी सगळ्या चकल्या तयार करून घेतल्यात. तुम्ही कशी चकली करता आणि कशाची करता हे पण सांगा. आणि तुम्हाला जर माझा चकलीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. बघा इथं चकल्या तयार आहेत. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.